असताना फक्त शिवसाहेब हो आमचा अपमान नका करत साहेब हो शिवसाहेब अपमान नका करू आमचा तुम्ही पत्रिका छापताना प्रोटोकॉल पाहिलाय का उत्तर देता काही काही ऐकत माझा तुम्हाला एक सरळ साधा प्रश्न आहे की पत्रिका छापताना आणि स्टोन लावताना जो प्रोटोकॉल असतो प्रोटोकॉल मी शब्द तुम्हाला एकच विचारतो प्रोटोकॉल प्रोटोकॉल तुम्ही पाळला आहे का एवढा माझा सरळ साधा प्रश्न आहे चूक झाली असेल तर तुम्ही स्पष्ट सांगा की बाबा आमच्याकडनं चूक झाली दिलगिरी घात हरकत नाही अमर काळे मनाचा माणूस आहे त्यामुळे काही विषय सोडून दिले परंतु तुम्ही ही पत्रिका हे करत असताना प्रोटोकॉल पाळला आहे का फक्त हो किंवा नाही पण तुम्ही जर म्हणाल हो मी प्रोटोकॉल पाळलाय तर मग मी माझी पुढची ॲक्शन घेत समीर मोहनं माहीत आहे की हक्क भंग घेऊ शकतो हे आमचं आमचं राजकीय वेळ जरी असलं तरी समीर बाबंसोबत माझे नेतृत्वाचे संबंध आहे बरं लक्षात घ्या हे आमचं राजकीय वेळ जरी असलं बीजेपी काँग्रेस घड्या घड्या घडाळणे घड्याने तुटाली महानगर तुम्हीच नाही अरे बाबा <laughs> <आरे माँदा। laughs> तर ते हे आमचं राजकीय वेळ चालत नाही पण आमच्या मित्रत्व आमच्या मित्रतेमध्ये आमच्या मित्रतेमध्ये आणि आम आमच्या भांडणामध्ये तुम्ही पडू नका नाही <laughs> तर तुमचं त्याच्यामध्ये सर्व वाक्य होऊन जाईल त्यामुळे तुम्ही फक्त एकच सांगा मला का तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का फक्त येस म्हणत असाल तर मी माझी ऍक्शन घेईल मी तुमच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणेल आणि तुम्ही जर म्हणत असाल की नाही म्हणजे होकसूक झाली आहे तर हा विषय इथंच सांगा <laughs> नाही नाही इथंच सांगा एकच प्रश्न तुम्ही प्रोटोकॉल पाळला आहे का सन्मान्य खासदार महोदयानं माझी विनंती आहे की माझ्याकडून परिषद कोण प्रोटोकॉल पाळण्याचा प्रयत्न केला परंतु आपल्या सन्मान का काही लोकांकडून मला सूचना आली की यामध्ये नंबरिंग एक दोन तीन अशी आहे मी त्यांना सांगतो की आम्ही पत्रिका करत असताना असा आमचा उद्देश नव्हता तरी सुद्धा खासदार महोदयांनी जे आम्हाला सूचना केलेल्या आहेत यापुढे गोगल उत्तर नाही देऊ फक्त एक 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 सरळ सांगा फक्त प्रोटोकॉल पाळलं आहे की नाही तुम्ही अधिकारी आहे तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर येऊ हो? तुमच्यावर कोणाचं किती प्रेशर तुम्हाला करायचं आहे आमच्या राजकीय मैत्री आणि याच्याबद्दल तुम्ही पडू नका नाही तर मी इथून गेल्यानंतर तुमच्यावर हक्क भंग टाकेल तुम्ही जर मसाल की नाही चूक झाली तर विषय संपला ना आता आताच विषय संपला मला पुढे जायचं नाही आहे बस एवढंच सांग फोटोकॉल चुकला आहे का नाही तुमच्या इतकं सांगा मग खड्डा साहेबांनी जे केलेल्या सूचना आहे त्याप्रमाणे मी या काही पुढे दखल केली यामध्ये प्रोटोकॉल म्हणजे तुटे राहिलेल्या असतील त्या आम्ही ते दूध का असं गोलगोल गोलगोळ झुर काम राजकारणीच असतो साहेब तुम्ही तुम्ही सरळ सांगा ना फक्त प्रोटोकॉल मी अरे मला इथे विषय संपवायचा आहे मला विषय वाढवायचा नाही आहे मला विषय वाढवायचा नाही आहे फक्त एवढं सांगा हो की नाही प्रोटोकॉल चुकलं का नाही चुकला बस तुम्ही चुकला म्हणून जाणार संपला नाही विषय मला काहीच पुढं जायचं नाही मग तेवढंच आहे चुकला झाल्या असतील त्या सगळ्या आपण दुरुस्त करू सर आणि यापुढे अशी कोणाची आमचा संपून घेणार नाही यानंतर यानंतर संपूर्ण पत्रिका जी आहे ते आपण सी मार्फत तपासून करू खासदार साहेब यांच्याकडे पहिल्यांदा आलेले आहे त्यांच्या सूचना खरंच महत्वाच्या आहेत त्याबद्दल मी या नंतर, या नंतर

फक्त तुम्हाला मी सूचना करतो की तुमचं रिटायरमेंट नंतर किंवा तुमच्या एफ नंतर जर दे व्हीआरएस घेतली तर व्हीआरएफ नाही रिटायरमेंट त्याच्यानंतर तुम्ही राजकारणा माझं जा तुम्ही चांगले यशस्वी आहे <laughs> <laughs> समीर भाऊ